लोणारचा लोणावळा करू, आमदार सिद्धार्थ खरात. लोणार विकास आराखडा आढावा बैठक संदर्भ लोणार विकास आराखडा समिती एडीपी शर्मा, जिल्हाधिकारी किरण पाटील, पुरातत्व विभागाचे अरुण मलिक, फॉरेस्टचे राठोड, विभागीय अधिकारी जोगी, तहसीलदार भूषण पाटील, मुख्याधिकारी विभा वराडे यांनी लोणारच्या जगप्रसिद्ध सरोवराला अकरा जानेवारी रोजी भेट दिली. या भेटीची माहिती नागरिक व कार्यकर्त्यांनी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांना देताच आमदार खरात यांनी लोणार येथे धाव घेऊन आलेल्या समितीशी लोणार सरोवर विकास आराखडा व इतर अडचणी संदर्भात चर्चा केली. यावेळी मी लोणारला लोणावळा करेल अशी भूमिका आमदार खरात यांनी मांडली. त्यामुळे लोणारला लोणावळा करायचा असेल तर या समितीमध्ये आमदार व खासदार यांचा समावेश करण्यात यावा, तसेच तीर्थक्षेत्र धारतीर्थ स्नानासाठी खुली करण्यात यावी अशी मागणी त्यांनी या प्रसंगी समिती सदस्यांसोबत चर्चा करताना केली. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना विश्वासात घेऊनच विकास झाला पाहिजे. यामुळे लोकांच्या समस्या, भाविक पर्यटकांची समस्या आपल्याला मांडता येतील असे मत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, उबाठा शहर प्रमुख गजानन जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख समद शेख अहमद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य तेजराव घायाळ, राजू बुधवत, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गजानन खरात यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.
आणि म्हणून यामध्ये जर या कमिटीने ऐकलं तर ठीक, नाहीतर मी स्वतः माननीय उच्च न्यायालय हायकोर्टामध्ये स्वतः ॲज ए आमदार म्हणून इंटरव्हेन्शन करणार आहे. माझी स्वतःची एक याचिका त्यामध्ये स्वतंत्र जाहीर करून मी त्याच्यामध्ये सहभागी होऊन जे काही इथं विकास होणार आहे त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊनच तो विकास झाला पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी म्हणजे या भागातल्या लोकांच्या, जनतेच्या, भाविकांच्या, पर्यटकांच्या आशा, आकांक्षा, त्यांची स्वप्न, त्यांच्या धार्मिक श्रद्धा या सगळ्या गोष्टी मला या कमिटीमध्ये मांडता येईल. त्याचबरोबर जो काही डेव्हलपमेंट प्लॅन या ठिकाणी झालेला आहे त्या प्लॅनमध्ये सुद्धा इथल्या भागातील जो काही तरुण आहे, युवक आहे आणि जे काही भाविक मंडळी आहे त्यांना तो पोषक असला पाहिजे, त्यांना तो पूरक असला पाहिजे. अशा प्लॅनचा, अशा प्रकारचा तो प्लॅन तो असेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा सुधारण्याची गरज आहे. मी यामध्ये इंटरव्हेन्शन करणार आहे. कमिटीला मी रिक्वेस्ट केलेली आहे की यापुढे जोपर्यंत मी कमिटीमध्ये नसणार आहे तोपर्यंत मला इन्फॉर्मली अनो अनौपचारिकरित्या प्रत्येक मिटिंगला बोलवावं. मी कमिशनर मॅडमलाही बोललो, कलेक्टरांनाही बोललो आणि आजच्या या कमिटीचे जे सदस्य ए डी जी आहेत त्यांनाही बोललेलो आहे. यापुढे लोणारचा जो विकास होईल तो सर्वव्यापी, सर्वांगीण, इथला युवक, बेरोजगार, पर्यटक आणि तीर्थक्षेत्राशी ज्यांच्या भावना जुडलेल्या आहेत त्या सगळ्यांना अनुरूप असलेला हा विकास आराखडा आणि विकास होणार आहे. जगामध्ये लोणारचं स्थान केवळ महाराष्ट्रातच राहणार नसून देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा हे जे क्षेत्र आहे, हे जे स्थळ आहे, एक आगळं वेगळं आणि नावलौकिक असलेलं हे स्थळ राहणार आहे. आणि त्याच्यासाठी मी काय वाटेल ते करीन, पाठपुरावा करेन आणि याचं याचं जे स्थान आहे ते केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशात आणि देशाच्या बाहेर सुद्धा जागतिक पातळीवर नेल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या निमित्तानं हा विश्वास मी आपल्या इथल्या सगळ्या लोणारवासी आणि सगळ्या मतदारसंघात, त्या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला देतो.